महाराष्ट्रासह संपूर्ण देशात कोरोनाने थैमान घातले असून amravati जिल्ह्यात सुद्धा कोरोना बाधितांची संख्या झपाट्याने वाढत आहे. त्या पार्श्वभूमीवर तिवसा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते खासदार शरदचंद्र पवार यांच्या संकल्पनेतून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी महाराष्ट्रात रक्ताचा तुटवडा होऊ नये याकरिता ब्लड फॉर महाराष्ट्र अभियान राबविण्यात येत असून या अभियानाअंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तिवसातर्फे पुढाकार घेऊन एकवीस एप्रिल दोन हजार एकवीस रोजी ग्रामीण रुग्णालय तिवसा येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये एकूण छेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिराला राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुनील वराडे यांनी भेट दिली. या रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेकरिता राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष डॉक्टर सुभाष तवर, शहराध्यक्ष अजय सुरटकर, युवक तालुकाध्यक्ष हेमंत बोबडे, मागासवर्गीय सेल अध्यक्ष विलास वावरे, जिल्हा सचिव पुरुषोत्तम दाते, संजय पोल्हाड, आकाश लांजेवार, मोहन अरमळ, विजय पाटील, निखिल प्रधान, आनंद सुरटकर, स्वप्नील शापामोहन, विकी साबळे यांनी अथक प्रयत्न केले. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.